आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दशरथवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या प्रोजेक्टचे नाव विहिरीवरील सोलर पंप. विहिरीवरील सौर ऊर्जेसाठी चालणारा पाणी पंप प्रकल्प. शेतकऱ्यांच्या विजेचा अभाव अभावात किंवा निय अनियमित अनियमित वीज पुरवठ्याच्या परिस्थितीत सौर ऊर्जेसाठी मदतीने पाण्याची उपलब्ध उपलब्धता करून देणे. प्रकल्पाचा हेतू: शेतीसाठी कायमस्वरूपी पाणी पुरवठा करणे. दोन, विजेचा खर्च कमी करणे. तीन तीन पर्यावरणपूरक ऊर्जेसाठी ऊर्जेचा वापर प्रोत्साहन करणे. चार, शाश्वत शेती प्रोत्साहन देणे. कार्यपद्धती: सोलर पॅनल्स सोलर पॅनल्स विहिरीजवळ बसवले जातात. हे पॅनल्स सूर्यप्रकाशापासून डी सी वीज निर्माण करतात. ही वीज डी सी पंप किंवा इंटरनेटद्वारे पंप पंपाला पुरवला जाते. चार चार पंप विहिरीत पाणी व ओढून टाकीत किंवा शेतीत पाणी पुरवठा करतात. आवश्यक साहित्य: सोलर पॅनल क्षमता एक एच पी ते दहा एच पी पर्यंत. Solar pump D C A C प्रकार. कंट्रोल इन्व्हर् इन्व्हर्टर्स, पाण्याची टाकी, पाईप पाईपलाईन, लोखंडी फ्रेम व वायरिंग साहित्य. फायदे: विजेवर किंवा डिझेलवर अवलंबित्व कमी, चालू खर्च शून्य, देखभाल खर्च कमी, पर्यावरणपूरक, प्रदूषणमुक्त, दीर्घकालीन वापरासाठी टिकाऊ. सरकारी योजना: भारत सरकार व महाराष्ट्र शासनाकडून मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना M S K S Y अंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. लघु व सीमांत शेतकऱ्यांना सत्तर टक्के पर्यंत अनुदान, इतर शेतकऱ्यांना पन्नास टक्के पर्यंत अनुदान. उपयोग क्षेत्र: शेतीतील पाणीपुरवठा, बाया बागायती व फळबाग सिंचन, पशुपालन पशुपालनासाठी पाणी, ग्रामीण भागातील पिण्याचा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. धन्यवाद.